शहरातले मराठे आणि ग्रामीण भागातले मराठे मालमावल्या दारे कुल उपलोन बीड शहरात रॅलीसाठी या बारानाच लेकर नोकरदार वर्ग सुद्धा घरी राहणार नाही म्हणून फडणवीस साहेबांच्या सांगण्यावर आणि अजित पवारच्या सांगण्यावरून बीडच्या पालकमंत्र्यांनी एसपीला सांगून तिथली परवानगी रद्द केली तरी मी सांगतो बीडची रॅली शांततेत बीडमध्ये होणार हे पालकमंत्र्याला असला जातीवाद बीडच्या सोबत नाही आम्ही राहील अद केला पाच पिढ्या तुम्हाला मोठे करायचं काम माझ्या मराठ्यांनी केलं आम्ही जातीवादी नाही आमच्या जा लेकरांच्या न्यायासाठी आम्ही फक्त एकत्र आलोय आवडणवीस साहेबांना माझा सव्वा सवाल आले पुन्हा जातीवादी आम्ही नाही आतापर्यंत ओबीसीच्या नेत्याला निवडून दिलं आणि ओबीसीच्या काही लोकांनी एक घट्ट मतदान त्यांच्या नेत्याला केलं आम्ही कधीच त्याला जातीवादी नाही म्हणलो आम्ही असं म्हणलो तुमची जात एकत्र आहे राव हो, आमची जात एक होई पण आमची एकदा जात एकत्र आली तर तुमचं इतकं पोट दुखायला लागलं